कराड शहरातील अवैध व्यवसायाविरोधात बसलेल्या बापूसाहेब लांडगे यांचा मंडप अज्ञाताने जाळला, कारण काय याचा सुगावाही अजून लागलेला नाही. दिवसेंदिवस अवैध धंदेवाल्यांची मुजोरी वाढल्याने कराड शहरातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार सुरक्षित आहेत का? पोलिसांची भूमिका नेमकी काय? कराड तालुक्याचे लोकप्रतिनिधी, जिल्ह्याचे पालकमंत्री या सर्वांनी झोपेचे सोंग घेतले आहे की काय, हा आंदोलनकर्त्यांचा सवाल आहे. कराड शहर व तालुक्यातील अवैध व्यवसायांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा लांडगे यांनी दिलाय. सदर झालेल्या घटनेचा पोलीस प्रशासन कशा पद्धतीने छडा लावणार याचे सातारा जिल्हावासियांना कोडे पडले आहे. जिल्हा पोलीस प्रमुख या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देणार आहेत का? कराडचे उपविभागीय पोलीस अधिकारी आता तरी यात लक्ष घालून मंडप जाळणाऱ्यांना शिताफीने पकडून आपले सदरक्षणाय खलनिग्रहणाय या प्रतिज्ञेप्रमाणे कर्तव्य पार पाडणार आहेत का, असा सवाल कराडकर त्यांना विचारतायत.
कराड हे तसं कुठल्याही माणसाला धमकी देतो, बातमीदार बातमी करत असतात, बातमी करण्याचा त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे आणि तो त्यांना अभिजित अधिकार दिलेला आहे, तो काय असा काय काढून घेण्यासाठी अधिकार दिलेला नाही. आणि त्यांनी मग जर समजा काही बातम्या दिल्या नाही तर समाजामध्ये समाजाच्या विरोधात झालेले जे काही उद्रेक आहेत अलग लक्षामध्ये, ते उद्रेक जनतेला समजणार कसे? प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, ते आहेत म्हणून अजून तरी निदान सामान्य माणूस थोडासा तरी का होईना कसा आहे, जरा संरक्षित आहे. पोलिसांचं बळ त्या ठिकाणी वापरलं जाणार होतं, ते त्या ठिकाणी थांबलं. अशा अनेक अन्यायांच्या विरुद्ध लढणारे आम्ही माणसं आहेत. बापू आमचे जे मित्र आहेत तेही त्याच कारणासाठी बसले. जर समजा अशा लोकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना संरक्षण देण्याच्या ऐवजी त्यांनाच तुम्ही उपोषण सोडा आणि आमची लाज वाटवा वाचवा. अरे तुम्ही लाज तुमच्याजवळ आहे का शिल्लक?